चला तर मंडळी, आज आपण vidharbh special recipe बनवणार आहोत, ती म्हणजे ओल्या तुरीची हिरवी आमटी. विदर्भातील खरं कम्फर्ट फूड जर म्हटलं तर ओल्या तुरीची हिरवी आमटी आणि त्याचसोबत अशी गरमागरम भाकरी. तुम्हाला देखील विदर्भातील खरं कम्फर्ट फूडचा आनंद किंवा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं एक मोठी वाटी एवढे ओल्या तुरीचे दाणे घेतलेले आहेत हिरवे, त्यासोबत नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, सात ते आठ हिरवी मिरची आणि अर्धी वाटी एवढा कोथिंबीर घेतलाय. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. इथं तव्यावरती मी ओल्या तुरीचे दाणे थोडे भाजून घेते. त्यांना हलका डाग येईल किंवा थोडे त्याचं वरती साल निघेल एवढं आपल्याला त्याला भाजून घ्यायचंय. दाणे भाजून घ्यायला फक्त दोन ते तीन मिनिटं एवढे लागतात. दाणे देखील पूर्ण भाजून झालेले आहेत, त्याला मी एका भांड्यात काढून साईडला करून घेते. त्याच तव्यावरती मिरची, लसूण आणि आलं देखील आता मी भाजून घेते. मिरची आणि लसूण देखील आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचंय, थोड्या मिरचीला डाग पडतील एवढं. त्यासोबत मी आता कोथिंबीर देखील भाजून घेते. तुम्ही हवं असल्यास हे मिरचीचं वाटण कच्चं देखील वाटून घेतलं मिक्सरमध्ये तरी देखील चालेल, पण भाजून घेतल्यामुळे अजून थोडा स्वाद वाढतो. त्यासोबत मी थोडं खोबरं देखील भाजून घेते. खोबरं घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण विदर्भामध्ये खोबरं घातलंच जातं, त्यासाठी मी देखील घालते. खोबरं छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता मी सर्व साहित्य मिक्सर जारमध्ये टाकून घेते. तुम्ही हवं असल्यास मिरची आणि दाणे वेगवेगळे वाटून घेतले तरी देखील चालेल. मी सर्व एकत्रच मिक्सर जारमध्ये त्याला पल्स मोडवरती चालू बंद करत फिरवून घेतलेलं आहे. जास्त बारीक करायची नाही, अगदी थोडं जाडसर अशीच भरड ठेवायची. आता गॅसवरती हंडी ठेवून घेतली, त्यात हवं तेवढं मी तेल टाकून घेतलंय. त्याचं प्रमाण जर म्हटलं तर तीन ते चार एवढे चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं, त्यात राई आणि जिरे टाकून घेतले. त्यासोबत पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं, राई आणि जिरे छान तडतडलं की लगेच मी त्यात ठेचलेलं लसूण देखील घालते. फोडणीमध्ये ठेचलेलं लसूण घालणं अगदी ऑप्शनल आहे. ह्या पद्धतीने जर फोडणीमध्ये लसूण घातला तर आमटीची चव अजूनच वाढते, नाहीतर वाटण करताना देखील आपण लसणाचा वापर केलेलाच आहे. चिमूट एवढा हिंग घातलाय. छान खमंग फोडणी बसली. वाटलेले तुरीचे दाण्यांचं आपण वाटण त्यात टाकून घ्यायचंय. मी सर्व वाटण इथं टाकून घेते आणि त्याला छान तेलात परतवून घ्यायचंय. हे जे वाटण आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलंय त्यामुळे त्याचा असा गोळा तयार झालेला आहे. तर सर्व गाठी किंवा तो गोळा छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे आणि सर्व गाठी मोडून घ्यायचे. वाटण छान कडेने तेल सुटेल एवढं त्याला तीन ते चार मिनिटांपर्यंत भाजून घ्यायचंय. तीन ते चार मिनिटं आपली झालेली आहेत. वाटण देखील छान भाजून गेलेलं आहे. आता आपण त्यात सर्व सुके मसाले टाकून घेऊ. सर्वात आधी मी इथं चवीपुरता मीठ टाकून घेते. त्यासोबत एक ते दीड चमचा एवढा गरम मसाला घातलेला आहे.
दोन चमचे एवढा धना पावडर घातलेला आहे. एक चमचा एवढी हळद घातली. सर्व सुके मसाले वाटणमध्ये टाकून झाले की आपण त्याला दोन ते तीन वेळा पुन्हा परतवून घेऊ. अशा पद्धतीने सर्व मसाले वाटणाला छान लागतील आणि सर्व एकसंघ देखील होऊन जाईल. त्यात थोडं गरम पाणी घालून पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. अशा पद्धतीने आधी थोडं पाणी घातलं तर वाटणाच्या किंवा मसाल्याच्या गाठी राहणार नाही. नंतर मग त्यात हवं तेवढं त्यात पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. पाण्याचं प्रमाण तुम्हाला आमटी केवढी घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार तुम्ही त्यात पाणी टाकून घ्यायचंय. मी इथं माझ्या आवडीनुसार किंवा माझ्या घरातील जेवढे मेंबर्स आहेत त्याच्यानुसार मी इथं पाणी टाकून घेते आणि त्याला कमी गॅसवरती छान उकडी येऊ देते. बघू शकता तेल देखील छान सुटलेलं आहे आणि आपल्या आमटीला देखील छान उकडी आलेली आहे. अशा पद्धतीने आपली आमटी शिजायला तीन ते चार मिनिटं लागतात. तीन ते चार मिनिटांपर्यंत छान आमटीला शिजवून घ्यायचंय. यासोबत मी खानदेशी पद्धतीची ओल्या तुरीची आमटीची रेसिपी देखील तीन चार दिवस आधीच चॅनलवरती अपलोड केली. जर तुम्ही ती बघितली नसेल तर चॅनलवरती जाऊन पटकन बघा. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत, आपली आमटी देखील छान पद्धतीने शिजून झाली. आता मी गॅस बंद करून घेते आणि ही आमटी आता आपण सर्व करून घेऊया. तुम्ही इथं बघू शकतात आमटीला किती छान असा कट आलेला आहे किंवा तरी आलेली आहे आणि दिसायला देखील किती सुरेख अशी दिसते आणि चवीला देखील अप्रतिम अशी आपली आमटी झालेली आहे. तुम्ही ही आमटी भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकतात. तिघांसोबत अप्रतिम अशी लागते. तयार आहे आपलं विदर्भ स्पेशल चविष्ट आणि अप्रतिम अशी ओल्या तुरीची आमटी. आला ना तुमच्या पण तोंडाला पाणी? तर मग काय, आजच रात्री हा बेत बनवा आणि कसं झालं मला नक्की कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छानशा पारंपरिक रेसिपी सोबत.